हॅलो, नमस्कार. मी Sneha Marathikalakar या माझ्या YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वांना सर्वप्रथम Shree Swamisamarth. तर हा दिवस आहे संडेचा. तर आम्ही संडे स्पेशल पाणीपुरीचा बेत केला होता. तर आहोंनी बाहेरूनच रेडीमेड पुऱ्या आणि ते पाण्याचं जे पॅकेट मिळतं ते पाणी आणलं होतं. तर त्या पॅकेटमध्ये मी पाऊण लिटर पाणी ओतलं होतं, म्हणजे तीन ग्लास पाणी ओतलं होतं आणि त्यामध्ये ते पॅकेट मिक्स केलं. आणि तोपर्यंत मग मी बटाटे पण उकडून ठेवले होते घरीच. तर मग ते बटाटे मी आता सोलून घेते. बटाटे, कांदे आणि त्याचं जे आपलं फिलिंग असतं पाणीपुरीचं, तर ते मी बनवून घेते. तर बटाटे या ठिकाणी खूपच गरम होते, <laughs> त्यामुळं मग मी खाली तो ट्रे घेतला आणि मग त्याला हळूहळू ते बटाट्याचे छिलके वेगळे करत होते. आणि पिल्लूला गंमत वाटत होती, प्रत्येक गोष्ट तो पाहत होता, मध्ये मध्ये करत होता. त्यानंतर कांदे पण बारीक असे मी चिरून घेते. तर कांदे अगोदर त्याचे टरफलं काढून खाली राडा होऊ नये म्हणून अशा पद्धतीने मी एक हे केलेलं आहे. Kitchen ओट्यावरच असतं हे, कांद्याचा वगैरे कचरा किंवा जे काही Kitchen ओट्यावर कचरा जमा होतो तर ते हा या डब्यातच जातो. तर तोच डबा मी आज खाली घेतलेला आहे. तर संडेला आमचं सगळं रुटीन निवांत असतं, उठण्यापासून सगळंच निवांत असतं, कारण आहोंचा टिफिन वगैरे काही नसतं. आणि स्वयंपाकात पण त्यांना काहीतरी डेलीसारखं खायचं नसतं, काहीतरी वेगळं खायचं असतं. तर त्यामुळे आमचं दर संडेला काही ना काही वेगळा वेगळा प्लॅन असतो. तर ह्या संडेला त्यांनी पाणीपुरीचं प्लॅन केला होता. तर मग मी म्हटलं चला ठीक आहे, बनवूया. तर या ठिकाणी मी कांदेसुद्धा एकदम बारीक असे कट करून घेतले. कांदे जर जरा जास्त मोठे मोठे राहिले तर ते खायला टचटच लागतात तोंडात आणि ते खायला पण व्यवस्थित लागत नाहीत. आणि आमचे लेकरं म्हणजे देवांश आणि बिट्टू दोघं पण एवढं म्हणजे त्यांना कांदा नाही आवडत. बिट्टूला तर देतच नाही आम्ही, पण देवांशला पण एवढा कांदा नाही आवडत. तर मग ते बारीक चिरून टाकलं तर तो खातो बरोबर. आणि मग हे अशा पद्धतीने मी सगळा कांदा चिरून घेते आहे.
आणि कांदा चिरून झाल्यानंतर मी बटाटे मॅश करून घेणार आहे. बटाटे मी तीन चार बटाटे घेतले होते मीडियम साईजचे, तर ते छान शिजले होते, हाताने पण व्यवस्थित मॅश होत आहेत. तर पण माझं <laughs> अंगापेक्षा भोंगा मोठा म्हणतात ना, तसं झालं होतं. ते जे मी बटाट्यासाठी बाऊल घेतलं होतं तो छोटा झाला होता आणि बटाटे जास्त झाले होते. पण मग मी अगोदर काय केलं, ते त्यामध्येच दोन तीन बटाटे मॅश करून घेतले. पण माझ्या ते लक्षात आलं की आता ह्यात काही हे मावणार नाही, तर मग मी त्याच्यानंतर त्यामध्ये म्हणजे ते फिलिंग दुसऱ्या एका टोपल्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. तर या ठिकाणी या दोघांचा धिंगाणा पण चालू होता आणि टपून बसले होते, कधी पाणीपुरी रेडी होते आणि कधी आम्ही खातोय. तर हे लेकरांना जरा काहीतरी वेगळं वाटतं आणि आपल्याला पण चेंज मिळतो स्वयंपाकातून याच्यातून. आणि पाणीपुरी हा तर सगळ्यांचा आवडतीचाच पदार्थ आहे, त्याच्यामुळं मग आम्ही आज पाणीपुरीचाच बेत केला होता. आणि हे या ठिकाणी माझे बटाटे मॅश करून झाले, तर मी त्यामध्ये कांदा पण मिक्स करायला पाहते, पण ते मला काही जमलं नाही, त्याच्यामुळं मी ते दोन दुसऱ्या टोपल्यात हे केलं. आणि नंतर लक्षात आलं की खाली एक बटाटा तसाच राहिला होता, तर बरं झालं मी मोठ्या टोपलीतच ते टाकलं. आणि मग त्यामध्ये सगळा कांदा पण मिक्स करते. कांदा आणि बटाट्याचं मिश्रण छान एक असं एकसंध होईल असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण मग ते टाकताना आपण आपल्याला बरं पडतं, नाही तर मग ते वरतून कांदा मग ते मग खूप वेळ जातो आणि तोपर्यंत ते पाणी पाण्यामुळे पुऱ्या पूर्ण नरम होऊन जातात. तर कांदा मिक्स करून झाला आणि त्यानंतर मग मी कोथिंबीर पण बारीक चिरून घेतली. तर कोथिंबीरीचा आजच आहोंनी बाजारातून फ्रेश कोथिंबीर आणली होती, मग मी तीच कोथिंबीर घेतली आणि छान मस्त बारीक चिरून घेतली आणि त्या फिलिंगमध्ये हे पण ॲड करून दिलं आणि हलक्या हाताने मिक्स करून घेतलं. पाणीपुरीचा प्लॅन खूप अचानक ठरला, त्यामुळे बटाट्याचंच फिलिंग केलं नाही तर आम्हाला बटाट्यापेक्षा रगडा, वाटाण्याचा जो रगडा असतो त्या रगड्याचं फिलिंग जास्त आवडतं पाणीपुरीमध्ये. तर त्यानंतर जे पाणीपुरीचं पॅकेट होतं ते पण मी ओपन करून घेतलं आणि त्यातल्या सगळ्या पुऱ्या या मोठ्या ट्रेमध्ये काढून घेतल्या. आणि तर या ठिकाणी मी तुम्हाला एक हात दोन पाणीपुरी बनवून दाखवते की मी कशी बनवली आहे. तर या ठिकाणी <laughs> पुरीला छिद्र पाडायला गेले आणि पुरीच पूर्ण तुटून गेली. तर एक ऑलरेडी छिद्र असलेली पुरी घेतली, त्यामध्ये थोडंसं होल त्याचं मोठं केलं आणि त्यामध्ये बटाटा, कांदा आणि कोथिंबीरची आपण जे फिलिंग बनवलं होतं ते फिलिंग घातलं. आणि आहोंनी बुंदी पण आणली होती, तर ती मी त्या पाण्यामध्ये मिक्स केली आणि नंतर त्या पाण्यामध्ये बुडवून अशी पुरी आपली पाणीपुरी रेडी केली. त्याच्यावरती थोडीशी बारीक शेव आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मस्त पाणीपुरी रेडी झाली. आणि म्हटलं अजून एक प्लेट मी तुम्हाला बनवून दाखवावी, त्यासाठी मग मी एक प्लेटमध्ये पाच पाणीपुऱ्या घेतल्या, त्याला मध्ये मस्त होल करून घेतले आणि त्यामध्ये हे बटाट्याचं फिलिंग भरभरून <clears throat> भरून घेतलं. आणि त्यानंतर पाणी जे आपलं मिक्सच पाणी आलं होतं, ते गोड आणि आंबट तिखट सगळं असं चव एकत्रच होत्या त्याच्या. तर बरं वाटलं की दोन दोन पाण्यापेक्षा एकच पाणी, त्यात सगळ्याच टेस्ट आहे मिक्स पाणीपुरीची. आणि त्यानंतर मी सगळं सगळ्या पुऱ्यांमध्ये पाणी घातलं आणि शेव घातली आणि ही डिश अशीच मी देवांशला देऊन टाकली. आणि त्यानंतर अजून दोन डिश बनवल्या आमच्या दोघांसाठी आणि पिल्लूला एका डिशमध्ये
कसं आहे देवांश?
पुरी आणि शेव दिली होती, कोरडी पुरी आणि शेव. तर या ठिकाणी त्याचे रिॲक्शन पहा.
कसं आहे बिट्या? कसं बबी? काय त्याला तोंडा तोंडात मरलंय, खात बोलताच आहे ना. कसं आहे? छान छान. कशी ॲक्शन करून दाखवतो बघितलं का?
तर पाणीपुरी वगैरे खाऊन झालं आणि त्यानंतर आहोंनी आणलेल्या बाजाराची जी पिशवी आहे ती मी घेतली निवडण्यासाठी. अशा मी आज तुमच्यासोबत बऱ्याचशा ट्रिक शेअर करणार आहे की आपण जे भाजीपाला आठवडी भाजीपाला आणतो तो कसा ऑर्गनाईज करून ठेवायचा किंवा कसा साफ करून ठेवायचा, जेणेकरून आपल्याला आठवडाभर भाज्या किंवा स्वयंपाक करताना जास्त घाई होणार नाही. आणि पूर्वतयारी म्हणतात ना, आठवड्याची पूर्वतयारी कशी करून ठेवते मी, तर तेच मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी मी फळं, जे माझ्याकडं एक फळांची टोपली, फळांसाठी मी एक टोपली केलेली आहे, तर त्या टोपलीमध्ये मी केळी ठेवली आणि ती के त्यानंतर द्राक्षे एका बाऊलमध्ये काढून घेतले. द्राक्षेला ना थोडंसं असं पावडर टाईप काहीतरी असतं जे निघण्यासाठी मी आता एक ट्रिक वापरते आहे. तर त्या द्राक्षामध्ये मी पूर्ण म्हणजे पाणी घातलेलं आहे भिजेपर्यंत आणि त्यानंतर त्यामध्ये एक दीड चमचा मी मीठ घालणार आहे. त्या मिठाने ही ती पावडर वगैरे जे केमिकल असेल तर ते निघून जायला मदत होते. आणि मी असंच हे मिक्स करून थोडं अजून पाणी त्यामध्ये घातलं आहे आणि असंच मिक्स करून ते मी साईडला पूर्ण माझा भाजीपाला निवडे निवडून होईपर्यंत साईडला ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून त्यातलं जे केमिकल आणि जे घाण पाणी वगैरे ते बाहेर बाजूला निघेल. तर आता हे मी ठेवते आहे साईडला आणि तोपर्यंत आता मी बाकीच्या भाज्या पण निवडून घेणार आहे. तर निवडलेल्या भाज्या ठेवण्यासाठी ना मी काही कंटेनर मिशोवरून ऑर्डर केले होते. बऱ्या पडतात आणि स्पेस पण म्हणजे फ्रीजमधलं स्पेस पण हे राहतो, कमी लागतो त्याला. आणि आपले जे प्लास्टिकचे असतात तर त्याच्या काही सगळे एकसारखे नसतात, तर काही वेगळ्या आकारचे तर काही वेगळ्या आकारचे, तर त्यामुळे स्पेस पुरत नाही फ्रीजचा. तर त्यासाठी मी हे कंटेनर ऑर्डर करून घेतलेले आहेत. आणि या ठिकाणी मी ही फळांची टोपली फ्रीजवरती ठेवते अशा पद्धतीने, म्हणजे ते दिसेल आणि खाण्यात जाईल. तसं तर मला केळी आवडत पण नाही आणि <laughs> माझं तर केळीचं व्रतच आहे, त्यामुळे मी केळी खात पण नाही. तर पिल्लू आणि त्याचे पप्पा दोघंच केळी खातात. आणि त्यानंतर मी आता बाकीचा बाज Bhajipala पण बाहेर काढून घेते. सगळ्यात आधी पालक आणि मेथी मी साईडला ठेवून देते, कारण त्यांना खूप वेळ लागतो निवडण्यासाठी. पालक, मेथी आणि कोथिंबीर मी साईडला ठेवून घेतलेली आहे. आणि बाकीच्या भाज्या मी ज्या निवडायच्या नाही आहेत तर त्या मी अगोदर कंटेनरमध्ये टाकून घेते आणि त्यानंतर ज्या निवडायच्या भाज्या आहेत त्या मी निवडून घेणार आहे. तर हे अशा ठीक अशा पद्धतीने मी त्या कंटेनरमध्ये पाहू शकता पुढे की मी कसं ऑर्गनाईज करून ठेवते. तर सगळ्यात अगोदर टोमॅटो घेतलेले आहेत मी, तर ते टोमॅटो <laughs> मॅनेज होईल कारण काही एकसारखे सगळे नसतात, तर त्याला वेळच लागतो. मग ते खूप त्याचे साईज बघून वगैरे ते व्यवस्थित मला मॅनेज करून ठेवावे लागतात. तर या ठिकाणी मी ते एका कंटेनरमध्ये बाकीचे जेवढे बसत आहेत तेवढे टोमॅटो ठेवून घेतले आणि तरी दोन किंवा दोन का तीन असे टोमॅटो राहिलेच होते. तर मग मी ते दुसऱ्या कंटेनरमध्ये ठेवणार आहे, कारण माझे पहिले पण दोन तीन टोमॅटो आहेत जे ठेवायचे होते, तर ते मी वरतीच असे टोपलेत ठेवले होते. तर ते टोमॅटो पण मग मी आता या कंटेनरमध्ये टाकते ठेवते, म्हणजे मला ज्यावेळेला टोमॅटोची गरज पडेल त्यावेळेला मला सगळं एकसोबत मिळेल. आणि टोमॅटोची साईज मोठी असल्यामुळे त्या त्यात कंटेनरमध्ये ज्या जाळ्या असतात त्या जाळ्यांमुळे स्पेस खूप हे होतं, म्हणून मग मी काहींच्या जाळ्या काढून ठेवते. ज्या कंटेनरमध्ये असं वाटतं की आपल्याला जास्त लागेल जागा तर त्याची का जाळी काढते आणि ज्याच्यात वाटतं ना कमी लागेल तर त्याची नाही काढत. मला माहीत नाही त्याचं का का दिलेले आहेत त्या कंटेनरमध्ये जाळ्या, त्याचा काही काय कशासाठी यूज होत होते मला नाही माहिती. जर कोणाला माहीत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मग आता या ठिकाणी मी दुसऱ्या कंटेनरमध्ये लिंबू वगैरे ठेवून घेतले आहेत लिंबू, तर त्याची जाळी नाही काढली कारण त्यात स्पेस होती. तर आता जेवढे भरलेले आहेत तर तेवढे मी ठेवून घेते यामध्ये. आणि हे जसं जसं यूज होईल तसं मग मी हे बा Fridge च्या बाहेर काढून ठेवत असते. आपला यूज म्हणजे ते भाज्या पूर्ण वापरून झाल्या का ते कंटेनर मोकळं झालं का लगेच ते धुवून सुकवून बाजूला ठेवायचं आणि दुसऱ्या वेळेला असं मग ते वापरायचं. तर या ठिकाणी मी आता शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्यासुद्धा मी कट करून ठेवते, म्हणजे ऐन वेळेला मला जेव्हा भाजी करायला लागेल तेव्हा तर या शेंगा मला डायरेक्ट यूज करता येतील किंवा हे एवढेच दहा पंधरा मिनिट माझे वाया जाणार नाहीत भाजी करते वेळी. आणि रविवारी टाईम असतो त्यामुळे मला हे बरं पडतं रविवारीच करून ठेवायला. आणि या ठिकाणी शेवग्याच्या शेंगा पण माझ्या निवडून झाल्यात. आणि त्यानंतर मी आता दुसरं एक प्लास्टिकचं छोटं माझ्याकडे डब्बा आहे तर तो घेतला आहे. याच्यासाठी फ्लावर कापून मी त्यामध्ये ठेवणार आहे. फ्लावरला व्यवस्थित निवडावं लागतं कारण त्यामध्ये आळी वगैरे असण्याची शक्यता असते. तर मग या ठिकाणी मी त्याचे देठ अगोदर कापून घेतलेले आहेत. फ्लावरमध्ये काय होतं ना, ते भाजी कमी आणि देठच जास्त देतात, त्यामुळे ते का पूर्ण कापून घेतले आणि त्यानंतर याचे बारीक बारीक तुकडे करून ते निवडून व्यवस्थित स्वच्छ करून फ्लावर <clears throat> या डब्यामध्ये ठेवते मी आणि ती मग मला वेळेला बरं पडतं. तर असं मी वाटाणा वगैरे पण ठेवत असते, पण या या बाजारात काय माहिती आहोंनी वाटाणा नाही आणला, आता सीझन पण संपत आलं आहे म्हणा त्याचं. आणि त्यानंतर आता मी कांद्या बटाट्याच्या जाळीकडे आली आहे. आणि हे जे नारळ होतं हे एक्स्ट्रा होतं, मी एक्स्ट्राचे नारळ इथंच ठेवते कारण तिथंच माझा जवळ देव्हारा आहे, तर मला ते बरं पडतं घ्यायला ठेवायला, तर मग मी तिथं ठेवते. आणि त्यानंतर ही जी टोपली दिसत आहे त्यामध्ये लसूण आहे आणि त्याच्यावरती मी पिल्लूची गाडी ठेवली आहे कारण त्याच्या हात जाऊ नये, तो खूप काय करतो ते गाड्यांवरती बसतो, फेकतो, मग ते तुटण्याची भीती. आणि ते गा गाडी चांगल्या क्वालिटीची आहे, त्याच्या काकांनी दुबईवरून त्याच्यासाठी आणलेली आहे. तर आता मी काय केलं, वरचे कांदे जे सगळे जुने होते ते सगळे खालच्या ट्रेमध्ये ठेवले. दोन्ही ह्याच्यात कांदेच आहेत, तर खाली मी जुने ठेवते आणि वरती नवीन, म्हणजे खाली खालचे अगोदर वापरायला आणि वरचे मग मी नंतर वापरते. तर आता या ठिकाणी <clears throat> एक असा उभा डबा आहे, त्यामध्ये मी मिरच्या काढून घेतलेल्या आहेत ज्या मला निवडायच्या आहेत, तर त्या त्यासाठी मी त्या का काढून बाजूला ठेवलेल्या आहेत. आणि आता मी हे सगळं साफ करते कारण वेळ झालेला आहे आमच्या चहाचा, तर मी हे सगळं बाजूला ठेवते. आणि जो कचरा झाला आहे तो कचरा एका प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये मी भरते, म्हणजे तो मला तसंच डस्टबिनमध्ये टाकायला सोपं होईल. जर असाच कचरा डस्टबिनमध्ये टाकला तर तो खूप असं चिकटून राहतो जेव्हा तो कचरा फेकायला आपण जातो, आणि ओला सुका सगळा कचरा एकत्र होतो. तर मग हे असा भाज्यांचा वगैरे कचरा असतो तो मी प्लास्टिकमध्ये टाकते आणि मग त्या प्लास्टिकची पिशवी, म्हणजे मी जेवढाही जेव्हा जेव्हा कचरा निघेल घरात तेव्हा पण मी तो अगोदर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकते, त्याला गाठ बांधते आणि मग मी ते डस्टबिनमध्ये टाकते. म्हणजे ते टाकायला पण सोपं आणि इकडं तिकडं तर सांडतही नाही आणि त्याचा राडासुद्धा होत नाही. जेव्हा गाडी घ कचऱ्याची गाडी येते तेव्हा टाकताना पण सोपं जातं. आणि त्यानंतर आता मी चहा ठेवून घेते आमच्या चौघांसाठी, म्हणजे मी, पिल्लू, पिल्लूचे पप्पा आणि देवांश. तर चौघं आम्ही चहा घेऊन घेतो. म्हणजे रविवार असला की आम्हाला हा टाईम खूप आवडतो, जेव्हा आम आम्ही सगळे बाहेर बसून चहा घेतो. लॉन गॅलरीमध्ये मी असं नकली जी लॉनची मॅट असते, म्हणजे ग्रास मॅट अस ग्रीन ग्रास मॅट असते, ती आम्ही टाकून ठेवलेली आहे. आणि तिथं लेकरांच्या सगळ्या खेळण्या वगैरे आहेत. आणि संध्याकाळच्या टायमिंगला बरं वाटतं आणि त्यातली त्यात उन्हाळ्यात तर बरंच वाटतं बाहेर बसल्यावर. आणि आता आम्हाला चहा पण कमी करायचा, उन्हाळा सुरू होतो आहे, पण काय करणार, <laughs> सवय सुटत नाही, तर थोडा थोडाच घेतो. तर आम्ही चौघं पण पिल्लूसाठी दूध काढलं आहे आणि देवांश घेतो चहा. देवांश म्हणजे माझ्या जावेचा जावेचा मुलगा आहे, म्हणजे माझा पुतण्या. आणि आम्ही खालीवर राहतो, म्हणजे मा माझी मोठी जाऊ खाली राहतात आणि मी वरती राहते. तर देवांश वरतीच असतो माझ्याकडेच, तो लहानपणापासून माझ्याकडेच असतो. तर आणि कामं पण ऐकतो माझे सगळे आणि मदत पण करतो, पिल्लूला पण सांभाळतो. पिल्लूमध्ये खूप जीव आहे त्याचा आणि ह्याचा पण त्याच्यात जीव आहे, म्हणजे ह्या दोघांना एकमेकांशिवाय करमत नाही. तर बराचसा वेळ तो वरतीच असतो. तर या ठिकाणी माझा चहामध्ये सा चहा साखर टाकून झालेली आहे. त्यानंतर मी हे टाकते चहाचा मसाला मी जो बनवून ठेवला, याची रेसिपी मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर शेअर केलेली आहे. तर पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंकसुद्धा देईल, तर नक्की चेकआउट करा. आणि झालेला आहे आता माझा चहा पण मी उकळवला, मस्त कडक असा मसालेदार चहा आता आम्ही घेतो. बाहेर बसून चहा घेण्याची एक मजाच वेगळी असते. आणि या ठिकाणी मी चहा ओतून घेते आणि देवांशने आता हे मिरचीचे बॉक्स आणि ते बाहेर नेलेलं आहे आणि त्यानंतर मी चहा घेऊन गेले बाहेर. तर तुमची कुठली जागा आहे तुमच्या घरातली जिथे तुम्हाला चहा घेताना बसायला आवडतं, तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि कमेंट करत जावा हो. तुम्ही जेवढ्या कमेंट करणार तेवढंच माझा रिक व्हिडिओ इतरांना रिकमेंड होणार YouTube वर आणि मग मला सपोर्ट मिळणार. तर या ठिकाणी आता आम्ही चहा घेतो आहे. आणि पिल्लूचं असं असतं ना, त्याला नुसतं गाणे सा साईडला आहोंनी सॉंग्स लावलेले होते, तर त्याचे फेवरेट आहे ते देवीचे वगैरे गाणे, तर ते लावले तर तो असा ना नाचतो आणि त्यांच्या मस्तीमध्ये आपल्याला पण एन्जॉय होत आपला पण. आणि मी तर इथं मिरच्या निवडता निवडता चहा घेते आहे.
असं बरं पडतं, कामात काम पण होऊन जातं आणि तेवढाच गप्पा पण होतात आणि लेकरांचं पण खेळायचं वगैरे आपल्याला पाहता येतं आणि त्यांना पण छान वाटतं की आपण त्यांच्यापाशी बसलो आहेत. तर ह्या दोघांची तर मस्ती चालूच असते कायम, डान्स करतात, कुठं हे करतात, तर चालूच असतं त्यांचं. या ठिकाणी तो गाडीमध्ये बसला आहे आणि तिथून आम्हाला म्हणतोय बाय बाय मी चाललो. <laughs> आता कुठे चालला होता काय माहिती. आणि थोडा थोड्या वेळाने येतो आणि एक एक घोट घेऊन जातो. हे बघा देवांश कसा साईडला डान्स करतोय आणि हा पण डान्स करतोय. तो ते गाणं लागलं होतं तेंगे तेंगे, काहीतरी ट्रेंड चालू आहे सध्या, तर हे दोघं ते <laughs> त्याच्यावरती डान्स करतायत आणि ते पाहून आम्हाला पण मजा येते आणि एन्जॉय होतो आमचा. आणि हाच असतो आमचा क्वालिटी टाईम, रविवारीच भेटतो आम्हाला, कारण इतर वेळी तर आहोंना काम असतं आणि असतात ते घरी सहा नंतर येतात, पण मग ते मी माझ्या कामात ते त्यांच्या कामात आले तरी ते कॉल वगैरे असतात त्यांचे चालू, तर एवढं नाही मिळत रात्रीशिवाय टाईम. पण आता रविवारी मिळतो दुपारी पण वगैरे, गप्पा वगैरे होतात आमच्या. आणि या ठिकाणी ती गाडी चार्ज करून ठेवली आम्ही आणि आता हा हे खेळतायत ही गाडी, रिमोटची कार आहे ती, तर छान खेळतो त्याच्यासोबत रमतो. पण तो काय करतो, जास्त त्याला कळत नाही, तो त्याच्यावर बसायला, त्याला वाटतं ती फोर व्हीलर आहे तसंच याच्यावर पण बसतात की काय. आणि त्यानंतर मी आता संध्याकाळी जेवण वगैरे ते झाल्यानंतर बाकीच्या भाज्या ते निवडायला घेतल्या, कोथिंबीर वगैरे राहिलेली, कारण वेळ झाला होता बाहेर खूप. मग त्याच्यानंतर मग मी घरात आल्यावर सगळे कामं वगैरे झाले आणि त्यानंतर मग मी हे परत निवडायला घेतलं. आणि ह्याची मध्ये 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 चालूच आहे, नुसता लुडबुड करतो. आणि त्याला घरात कोणी नसलं का डायरेक्ट माझ्यापाशीच बसायचं असतं ओट्यावरती, तर तो बसतो. त्याचं तसं बाकी नाही काही, त्याला वाटतं ही काय करते तसंच मला करा करायचं ते. त्या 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 ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ते <laughs> कसा घेतोय आणि तोडून तोडून टाकतोय. पण मग मला ऑप्शनच नाही आहे दुसरा, कारण दु त्याला सांभाळायला कोणी नसतं आणि आहो पण बाहेर गेलेले होते. तर त्या त्यानंतर मग मी याला थो त्याला थोडेसे द्राक्ष वगैरे खायला दिले. त्याचंही त्याने काय केलं, अर्धवट अर्धवट खायचा आणि मग मग बाकीचं खाली टाकून द्यायचा. पण खात होता जसं, आणि म्हणतात ना त्यांच्या त्यांच्या हाताने त्यांना खाऊ दिलं तर त्यांचं लवकर पोट भरतं आणि मग नादी पण लागतो आणि त्यातले त्यात फळं पण खातो. मग या ठिकाणी झालेली आहे माझी कोथिंबीर निवडून. तर कोथिंबीर मी अशा पद्धतीने निवडते, काड्या वेगळ्या आणि कोथिंबीर वेगळी, जेणेकरून मग त्या काड्या मला वाटणात वापरता येतील आणि कोथिंबीर वरतून भाजीमध्ये आपण घालतो तर तशी वापरता येईल. आणि त्यानंतर अद्रक वगैरे पण ठेवली एका डब्यात. आणि जे द्राक्षे मी ठेवले होते भिजत मिठाच्या पाण्यात तर ते सुद्धा आता मी बाजूला काढून घेतलेले. ते एका अशा छिद्राच्या टोपलीमध्ये ते ठेवले का मग त्यातलं पाणी वितळतं. आणि जे मोकळे द्राक्षे होते तर ते लगेच मी देवांशला आणि बिट्टूला खायला दिले. दोघं खेळता खेळता त्यांनी खाऊन घेतले. आणि त्यानंतर पालकाची जुडी पण निवडून झाली, ते अशा प्र पद्धतीने मोठ्या डब्यात ठेवते. आणि मेथीची पण जुडी निवडून झाली. तर या ठिकाणी अशा पद्धतीने मी Fridge मध्ये माझ्या आठवड्याची तयारी करून ठेवते भाज्यांची, म्हणजे वेळेला माझी गडबड होणार नाही आणि मला सगळं निवडलेलं असं भेटलं आणि माझा स्वयंपाक पण लवकर होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललाही Subscribe करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि मला काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना Shree Swamisamarth.